काय खोल्या खाली करा, तुम्हाला काय माहित आहे का? कसेल त्याची जमीन, राहील त्याचं घर, आणि तुला वाटेल ते कर. हा ना, मी तिथंच होतो म्हणून सांगतो. हादरला मालक. आता काय करावं, वैतागून गेला. स्टँडवर आला घुमगरड बाबा. एक बुवा दिसला, चंदन टोपी, सत्तावीस वर्षाचं वय होतं बुवाचं. आळंदीहून शिक्षण होऊन पुन्हा जमतेम आला होता. आपण आळंदीकर दिसता? हो. माझं मी ब्रह्मचारी आहे, मला काय कोण नाही, पण सहा खोल्याचं घर आहे शहरामध्ये. तुमच्यासारख्या बुवाच्या नावी लावा म्हणतो. बुवा म्हणले ठीक आहे बुवा. परस्परी नेला बुवा कोर्टात, नावी लावून दिलं, पत्ता दिला. हा जा आता बुवा. बुवा आला, अंगणात उभा राहिला. अमुकाचं घर आहे ना हे? हा, माझ्या नावी लावलं सकाळी. असं पहिला मालक श्रीमंत होता, पाचच वर्षात पिटाळून लावला. तुझ्याजवळ गोपीचंदन हरिपाठ आहे बुवा, जरा विचार कर. मग बुवा हादरला. आपल्याला फसवलं वाटतं, आपल्याला काय करायचं आहे म्हणा घराचं, पण तुमचं अंगण पाहून समाधान वाटलं. काय करणार आहे तुम्ही? आम्ही काय बुवा लोक सप्ताह करू म्हणतो अंगणात, एक नया पैसा खर्च नाही तुम्हाला, बाकी वर्गणी बाहेरून आणून पंक्ती तुमच्या दारात बसल. सहा भाडे करू म्हणले का रे, आपली कीर्ती पसरेल सगळ्या तालुक्यातले का सहा भाडे करून सप्ताह केला. दिलं बुवा सप्ताह करता अंगण दिलं, पण तुम्ही मध्येच बंद पाडला तर मग एका चिठ्ठीवर लिहून द्या, अखंड हरिनाम सप्ताहासाठी आम्ही अंगण देत आहोत, आणि खाली सहा जण सही करा. बुवाचं डोकं. पाटील सप्ताह शब्दच नाही ठेवला बुवानं. चिठ्ठीमध्ये अखंड हरिनामासाठी अंगण देत आहोत, सही सहा जणांची. ठेवला कागद खिशात, मोठा मंडप टाकला, बोर्ड लावला अखंड हरिनाम.